दूध गुणवत्तेची विश्वासार्हता आणि पारदर्शकता अधिक मजबूत करण्यासाठी गोकुळ दूध संघानं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. गोकुळ संलग्न प्राथमिक दूध संस्थांसाठी जुनी मिल्को टेस्टर मशीन बायबॅक करून नवीन अत्याधुनिक दूध तपासणी अॅनालायझर मशीन देण्याची योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत आज गोकुळच्या प्रधान कार्यालयात मशीनचं वाटप करण्यात आलं. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघानं दूध गुणवत्तेची परंपरा अधिक भक्कम करण्यासाठी निर्णायक पाऊल उचललंय. गोकुळ संलग्न प्राथमिक दूध संस्थांमधील जुनी आणि वापरात नसलेली मिल्को टेस्टर मशीन कंपनीकडून बायबॅक करून त्याऐवजी नवीन अत्याधुनिक दूध तपासणी अॅनालायझर मशीन उपलब्ध करून देण्याची योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेतील सहभागी दूध संस्थांना नवीन मशीनचं वाटप गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते शिरगाव इथल्या प्रधान कार्यालयात करण्यात आलं. यावेळी संचालक मंडळ, दूध संस्थांचे प्रतिनिधी, कंपनीचे प्रतिनिधी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी सांगितलं की गोकुळ दूध संघाची ओळख ही दुधाच्या दर्जेदार गुणवत्तेमुळे आहे. दूध उत्पादकांना त्यांच्या दुधाच्या गुणवत्तेनुसार योग्य मोबदला मिळावा हा गोकुळचा मुख्य उद्देश असून त्यासाठी दूध संकलनावेळी फॅट आणि एस एन एफ तपासणी अचूक होणे अत्यंत गरजेचं आहे. यावेळी माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी दूध तपासणी व दूध काढणी मशीनच्या स्वच्छता आणि नियमित देखभालीचे महत्त्व अधोरेखित केले. बायबॅक योजनेमुळे प्राथमिक दूध संस्थांना मोठा लाभ होणार असून गोकुळची गुणवत्ता परंपरा अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.